सेवा करता 1.25 लाख किंवा 6 लक्ष गायत्री जप ज्यावेळेस होतो कंटिन्यू संकल्पयुक्त, त्यावेळेस पितृदोषावर सुद्धा मात केली जाते. त्यानंतर ज्या मुला मुलींचे विवाह जुळत नाहीत त्यांनी सुद्धा रोज जर 11 माळी गायत्री मंत्र जप नित्यनेमाने जरी तुम्ही <clears throat> जप केला तर त्याच्यावर सुद्धा प्रश्न सुटले जातात पहा, विवाहित मुला मुलींचे सुद्धा. त्यानंतर 6 लक्ष गायत्री जप ज्यावेळेस तुमचा केला जातो कंटिन्यू संकल्पयुक्त, त्यावेळेस घरात जी व्यसनाधीनता आहे ती सुद्धा कमी होत असते पहा. आणि म्हणून आपण गायत्री मंत्र हा इतका काही पॉवरफुल आहे की आपण कोणतीही सेवा करताना कमीत कमी 24 वेळा किंवा एक माळ तरी गायत्री मंत्र हा जप केला पाहिजे. म्हणजे गायत्री मंत्र ज्यावेळेस आपण अगोदर जप करतो त्यावेळेस पुढची जी सेवा असते, आता उदाहरणार्थ दुर्गा सप्तशती असू द्या किंवा अजून तुमचे कोणत्या संकल्पित सेवा असू द्या, त्यावेळेस गायत्री मंत्र ज्यावेळेस अगोदर आपण घेतो त्यावेळेस पुढे जे आपण वाचन करणार आहे त्याच्यामध्ये कुठल्याही चुका घडत नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणजे गायत्री मंत्र हे वाचा सिद्धी पण आहे गायत्री मंत्राची. आणि म्हणून दुर्गा सप्तशती करताना 24 वेळा किंवा एक माळ सुद्धा गायत्री मंत्राची जप घेतला जातो. कोणतीही सेवा करताना कमी आपल्या नित्य सेवेत सुद्धा आपण रोज एक माळ गायत्री मंत्राचा जप कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे. आता तर आपली सकाळची सेवा चालू आहेच आहे, परंतु ही सेवा संपल्यानंतर सुद्धा एक <clears throat> माळ स्वामींचा सेपरेट आपण करायचा स्वामींसाठी, एक माळ गायत्री मंत्राचा जप, एक माळ महामृत्युंजय मंत्र आणि एक माळ नवार्ण मंत्र. आता हे मंत्र एवढे मंत्र करून नंतर 11 माळी जप करायचा. तर हे मंत्र का करायचे? <clears throat> तर स्वामींसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून ती एक माळ स्वामींसाठी. गायत्री मंत्र दिवसभरात आपल्याकडनं काही परान्न दोष घेतले जातात पहा, त्याच्यावर सुद्धा त्याच्यातून आपली सुटका त्या त्या दिवसापुरती होते. आपल्याकडनं काही बोललं जातं काही चुकीचं वगैरे, त्याच्यावर सुद्धा मात केली जाते. म्हणून गायत्री मंत्र <clears throat> आपण म्हटला पहिले एक माळ. त्यानंतर कुलदेवीचा मंत्र म्हणजे त्या त्या दिवशी आपण कुलदेवीचं स्मरण केलं जातं नवार्ण मंत्र ज्यावेळेस घेतो त्यावेळेस. आणि महामृत्युंजय मंत्राची एक माळ घेतो त्यावेळेस दिवसभरात अनेक अनपेक्षित घटना घडत असतात. आपण प्रवास करतो, जॉबला जातो, इकडे तिकडे जातो किंवा आमच्या महिला भगिनी घरात सुद्धा काही कामं करत असतात. म्हणजे छोटे छोटे जे काही अपघात घडतात त्याच्यातून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणजे घडणारा असतो अपघात हे ठरलेलंच असतं, परंतु त्या मंत्रामुळे किंवा आपल्या गुरूंच्या आशीर्वादामुळे, स्वामींच्या आशीर्वादामुळे आपल्याला त्याच्यातून सुटका मिळते. म्हणजे तिथून ते टळला जातो अपघात. अपघात हा ठरलेलाच असतो, पण त्यातून समजा आपण जीवावर बेतणार असतं तर ते हातापायावर बेतलं जातं किंवा नुसता नॉमिनल ऍक्सिडेंट होतो पण आपल्याला लागतच नाही. आपण अनुभव सांगताना सांगतो की मला फार स्वामींनी मला फुलासारखं झेललं ऍक्सिडेंट होताना, असे अनुभव आपण ऐकतो. म्हणजे इतका जबरदस्त ऍक्सिडेंट होता म्हणजे गाडीचा चक्काचूर होतो, पण आता आपण जी सेवा करणारे सेवेकरी असतात ते सही सलामत राहतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही. म्हणजे अशा घटना ह्या <clears throat> Gayatri सहस्रनामाने सुटल्या जातात. म्हणून आपण गायत्री मंत्र हा आपल्याला काय काय कशासाठी आहे पहा महत्वाचा, बुद्धिदायक आहे. म्हणजे आपल्या बुद्धीची चांगली वाढ होते. जे काही समजा आता ज्यांचा मतिमंदपणा आहे त्यांनी गायत्रीच्या मंत्राचं कंटिन्यू जप केला पाहिजे. त्यांची बुद्धी म्हणजे प्रगल्भित होते, म्हणजे जास्त तेजाने चालली जाते पहा. त्याच्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर एक तेज येतं, जी गायत्री मंत्राची साधना करतात त्याच्यावर त्यांच्या चेहऱ्यावर तेज येतं. गायत्री मंत्र यश संपादन करतं, सन्मान देतं, त्याच्यानंतर विजय देतं, शत्रूवर नाश करतं. पण शत्रूचा नाश नाही करायचा आपल्याला, हे लक्षात घ्या. आपण कोणतीही साधना करताना दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी कोणतीही साधना करू नये. तर असं जर करण्यात आलं तर ती साधना स्वतःवरच उलटली जाते. आणि म्हणून आपण ही गायत्री मंत्राची <clears throat> समजून उमजून सेवा जर केली तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्यानंतर पहा, गायत्री मंत्र आपल्याला जर कंटिन्यू तुमचं गायत्री मंत्र जप चालू असेल तर तुमचा मृत्यू सुद्धा टळला जातो. म्हणजे अपघाती मृत्यू वगैरे असेल तर तो सुद्धा टळला जातो, एवढं काही आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी तर बुद्धिवर्धक आणि परीक्षेत यश मिळवून देणारा असा गायत्री मंत्र आहे. म्हणून आपली जी दादांनी आपल्याकडनं जी सेवा करून घेतात सकाळी, तर ती खूप पॉवरफुल सेवा आहे. सगळ्यांनी सहभागी व्हावं. नुसतं श्रवण करत असाल तर काही हरकत नाही. ज्यांना वेळ असेल त्यांनी हवन पण करावं. हवनाने घरातले नकारात्मक शक्ती निघून जाते, आपले सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात संपादन होते. घरात जे काही समजा नास्तिकता आहे घरातल्या व्यक्तींमध्ये किंवा व्यसनाधीनता आहे किंवा अजून काही मनात न्यूनगंड आहे की हे काय खरं असतं का असं तसं, तर ह्याच्यावर सुद्धा मात केली जाते आणि त्यांचे विचारांचं परिवर्तन होतं सकारात्मक मध्ये. आणि म्हणून आपण ही अति उच्च कोटीच्या सेवेला सगळ्यांनी रोज सकाळी आता जे 121 दिवसाची जी सेवा आहे त्यासाठी आपण <clears throat> हे म्हणजे जॉईन राहायचंय आणि सेवा पण करायची आहे. ज्यांना शक्य नाही, काम आहे, डबे आहेत वगैरे, त्यांनी कमीत कमी मोबाईल तरी लावून ठेवायचा प्रयत्न करावा. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या कानावर हे पडतं. पहा, गायत्री सहस्रनामाच्या साधनेमुळे आपल्याला शापातून मुक्तता सुद्धा होते. आणि ज्यांना संतती नाही, अगदी 6 लक्ष जप, पण 6 लक्ष गायत्री जप करत असताना तुमचा त्याच्याबरोबर 12 लक्ष स्वामी समर्थ जप सुद्धा होणं गरजेचं आहे. गायत्रीची साधना कशी आहे माहिती का? उष्णतावर्धक आहे. जास्तीत जास्त उष्णता वाढत असते गायत्री मंत्र. काही काही लोकांना त्रास पण होतो त्याचा. पण ज्यावेळेस तुम्ही 11 माळी गायत्री मंत्राचा जप करता त्यावेळेस 11 माळी स्वामी समर्थ जप सुद्धा तुमचा त्या दिवशी झाला पाहिजे. म्हणजे 6 लक्ष संकल्पयुक्त जप करत असताना तुमचा त्याच्याबरोबर 12 लक्ष स्वामी समर्थ जप हा झालाच पाहिजे. तर त्याचा जे काही तीव्रता त्या जपाची तीव्रता जी आहे, उष्णता आहे, तर ती त्याचा उष्णतेचा आपल्याला त्रास होत नाही. तर गायत्री सहस्त्रनाम पहा, जे काहीच सेवा करत नाहीत आणि एकदम तुम्ही जर गायत्री सहस्त्रनाम वाचायला लागले किंवा गायत्री जप करायला लागले तर थोडाफार त्रास जाणवतो किंवा तुमचे दोष बाहेर पडतात आणि मग ते म्हणतात की आम्हाला त्रास होतो ह्या साधनेने. पण त्याच्याबरोबर जर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले आणि मग हा जप जर जप साधना केली तर कोणताही त्रास होत नाही, हे पहा लक्षात येईल. तर पहा आपल्या ह्या सेवेच्या माध्यमातून आपण अनुभव पण सांगायचे आहेत. 10 नोव्हेंबरला आपला गाणगापूरचा मेळावा आहे. प्रत्येकाने गुगल फॉर्म भराया. त्यानंतर आदल्या दिवशी जे येणार आहेत त्यांनी 900 रुपये कंपल्सरी नियोजनाचा खर्च म्हणून 900 रुपये इकडे पेमेंट करायचं आहे. त्यानंतर अभिरुचिताईंना ज्यावेळेस तुम्ही पाठवता त्यावेळेस स्क्रीनशॉट पण टाका, त्याच्याखाली ती अमाऊंट किती पाठवली, <clears throat> कशासाठी पाठवली हा मेसेज पण द्या, म्हणजे आपल्याला पण त्याचं व्यवस्थित आपल्याला माहिती मिळते. आपल्याला ते नोट डाऊन पण करायचं असतं, कारण की आमचा संपूर्ण मेळावा झाल्यानंतर ॲडमिन मीटिंगमध्ये आमचा संपूर्ण खर्चाचा अहवाल दादा आमच्याकडनं घेत असतात, जे काही ते कार्य करतात सेवेकरी वगैरे. तर हा दादांना पण द्यायचा असतो आणि खरं तर आपल्याला स्वामींना पण द्यायचा असतो. ज्यावेळेस आपण जे असे काही पैशाचे व्यवहार करतो त्यावेळेस कुणी जरी पाहत नसलं तुम्ही काय करता, कसे कर्म करता, कसे व्यवहार करता, त्याच्यात चूक का बरोबर, हे सगळं स्वामी पाहत असतात. आता उदाहरणार्थ तुम्ही बाजारात गेलात आणि भाजी घेताना समजा चुकून तुमच्याकडे जास्त पैसे आले तर तुम्ही काय, तुम्हाला आनंद होतो की मला जास्त पैसे आले किंवा जास्त भाजी आली. परंतु त्या क्षणी स्वामी पाहत असतात की तू स्वामी सेवेकरी आहे, आता तू इथं काय करणार आहे, तू आता बोल काय करणार आहे. मग ज्यावेळेस खरंच तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर त्या क्षणी त्या व्यापाऱ्याला किंवा त्याला सांगता तुम्ही की बाबा तुमचे पैसे माझ्याकडे जास्त आलेले आहेत, हे परत घ्या. पण तिथं जर तुम्ही जर चुकीची गोष्ट केली तर मग तुम्ही केलेली सगळी सेवा तिथंच व्यर्थ जाते, त्याचा उपयोगच नाही होत. म्हणजे तुमच्यात प्रामाणिकपणा किती आहे हे व्यवहारात सुद्धा आपल्याला स्वामी पाहत असतात. आणि म्हणून कोणताही व्यवहार करताना, जॉब करताना किंवा कुठेही करताना कोणाला फसवू नका, कोणाचे पैसे जादा घेऊ नका. हवं तर तुम्ही दुसऱ्याला मदत करा. ज्यावेळेस तुम्ही मदत करताना तुम्ही देवपूजा नाही करत किंवा काही साधना करत नाही, पण एखाद्या <clears throat> अडले नडलेल्यांना तुम्ही मार्ग दाखवत असाल, त्यांना मदत करत असाल तर तिथं नक्की स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतात. मग तिथं तुमची सगळी कामं स्वामी करतात. म्हणजे एवढं काही महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण समजून उमजून सेवा करावी, आपल्यामध्ये प्रामाणिकपणा असावा, सर्व काही स्वामी पाहत आहेत असं समजून जेव्हा तुम्ही स्वामी कार्य करता, एक पाऊल तुम्ही पुढे टाका, बाकीचं सगळं <clears throat> स्वामी करतात. कालच एक आमच्या ताई आल्या होत्या वैरागमधल्या, त्यांनी त्यांच्या गावामध्ये बालसंस्कार सुरू केलेला आहे. तिथे त्यांनी काहीतरी ते करून दिलं होतं, काहीतरी म्हणजे.
खाली काहीतरी बसायला मुलांसाठी. तर ज्यांच्याकडनं ते शिवून घेतलं त्या ताई म्हटल्या, तुम्ही स्वामींसाठी एवढं करता, मुलांसाठी एवढं करता, वैरागमधून इथे येता बालसंस्कार घ्यायला, मग मी ह्याचे पैसे का घेऊ, माझी पण थोडीशी मदत हवी ना. म्हणजे हा जो मनात विचार येतो समोरच्यांच्या मध्ये की तो आपण किती प्रामाणिकपणे कार्य करतो त्याच्यावर सुद्धा अवलंबून असतं पहा. आणि म्हणून आपण सर्वांपर्यंत चांगलं <clears throat> message द्यावा, चांगलं कर्म करावं, व्यवहार चांगला असावा, प्रामाणिकपणा असावा. ज्यावेळेस आपण स्वामींचे सेवेकरी असतो त्यावेळेस आपल्याकडं वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं की ही व्यक्ती काही आगळी वेगळी आहे आणि त्यांच्याकडनं आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे. मग आपलं भलं आपलं वाईट कर्म कधी करू नये, दुसऱ्यांना समजून घ्यावं, रागावर कंट्रोल करावं, बोलताना अपशब्द कधी आपल्या बोलण्यात आले नाही पाहिजेत. कितीही समोरचा व्यक्ती वाईट वागला तरी सुद्धा आपल्या तोंडात अपशब्द आलेच नाही पाहिजेत, तर आपण स्वामी सेवेकरी. नाहीतर मग काय म्हणतात, वादविवाद घालतात, भांडणं करतात आणि मग काय, मग शेवटी काय येतं, काय ते स्वामी सेवा करतात आणि हे असं बोलतात, असं वाद घालतात, असं भांडतात, हे स्वामींना शोभतं का? म्हणजे शेवटी ते तुमच्यावर येत नाही, ते तुम्हाला कोणी बोलत नाही, तर ते कोणाला बोललं जातं, बोट कोणाकडे दाखवलं जातं, स्वामींकडे दाखवलं जातं. आता आपण ऑनलाईन सेवेमध्ये सेवा करतो तर दादांकडे बोट दाखवलं जातं. म्हणजे असं कोणाकडे बोट दाखवलं गेलं नाही पाहिजे, अशी आपली प्रतिमा असली पाहिजे. आणि म्हणून आपण समजून उमजून सेवा करा, प्रचार प्रसार करा. लातूरचा पण मेळावा आहे <clears throat> 25 ऑक्टोबरला, 24 ऑक्टोबरला भैरवचंडी आहे. आणि म्हणून आपण सर्व मेळाव्यांचा प्रचार प्रसार करावा. तर ह्या संदर्भात अजून कोणत्या ऍडमिनना काही बोलायचं असेल तर बोलू शकता, नाहीतर मग अनुभव घेऊ आपण एक 5-10 मिनिटं. ज्यांना कोणाला सेवेत अनुभव आले असतील तर त्यांनी अनुभव सांगावे. मधल्या सर्कलला टच करा, तुम्हाला अलाव करण्यात येईल. प्रश्न विचारू नका. <clears throat> थोडक्यात आपलं नाव गाव सांगावं आणि अनुभव सांगावा.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
बोला ना ताई.
हा ताई, अ, अमरावती जिल्ह्यावरून बोलते.
नाव.
ताई, माझा मुलगा आहे ना, महिनाभरापासून चकरा मारत आहे ऍडमिशनसाठी. त्याचा ऍडमिशन झाली पाहिजे, त्याच्यासाठी काय करू?
ऐका ना ताई, कुठल्या तरी ऍडमिनच्या संपर्कात हे करा. आता प्रश्न उत्तर आपण हे करत नाही ना ताई, तरी पण तुमच्या
नाही म्हणजे थोडीशी मदतच हवी होती तुमची.
हॅलो.
ऍडमिनशी कॉन्टॅक्ट करा.
हॅलो.
थांबा ताई जरा.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो.
हा श्री स्वामी समर्थ.
हा.
मी रात्री RMA काय अरे केलं ताई मी MR, तर रात्री मला दादाच दिसत होते ताई, स्वामी समर्थ दिसत होते मशीन मध्ये.
माझं मी इतकी सेवा, मी चंद्रकला कोल्हे बोलते भुसावळवरून.
कोण बोलतोय? नाव? हा बोला.
चंद्रकला कोल्हे बोलते ताई भुसावळवरून. तर मला रात्री मशीन मध्ये दादा स्वामी समर्थ दिसत होते.
हा बोला.
इतका वेळ MR केलं तर इतका वेळ. मी तर काही सेवा करत नाही ताई दादांची जास्त, ऐकते फक्त थोडस.
खूप छान. ऐकता ना, ऐकण्याची पण सेवाच आहे ना ताई. ऐकण्याची सेवा.
ताई पण माझं पाप किती अशी नाही मलाही माहिती नाही, पण मला लिंक मिळाल्यापासून मी ऐकी राहिली जेवढं जमलं तेवढं. ठीक
शक्यतो सेवेला जॉईन होत जा ताई आणि सेवा
ताई, माझ्या चाललं जात नाही, कमरलं ते सगळं दुखत आहे, काही होत नाही माझ्या. मी वाकर घेऊन चालते आता घरामध्ये.
चालेल, झोपून ऐकलं चालेल.
डिपल
झोपून ऐकलं तरी चालेल, काही झोपून ऐकलं तरी चालेल, एका ठिकाणी बसून ऐकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
आ हो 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 हो, तेच करते ताई, जेवढं ऐकायला तेवढं ऐकते फक्त मी.
श्री हो, श्री स्वामी
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अजून कोणाला बोलायचंय, अनुभव सांगायचा? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोलू का?
हा बोला ना ताई, नाव गाव सांगा.
हा, मी अर्चना सोनवणे बोलते पुण्यावरून. माझा म्हणजे जवळपास 15-20 दिवस झाले अनुभव होत आहे. मी असंच माझं छातीत दुखत होतं, म्हणजे बरंच असं जरा जास्तच पेन होत होतं. तर दुपारी झोपली होती, झोपलं ह्या कानी झोप त्या कानी झोप, सगळीकडून सगळ्या बाजूने झोपून पाहिलं तरी काही आराम पडेना. कसं तरी व्हायचं. मग मनात विचार आणि कानामध्ये हे चालू होते आपले मार्गदर्शन मीटिंग दादांची. आणि पडल्या पडल्या मग काय तोच विचार की काय नाही, डोक्यापासून ते पायापर्यंत सगळीकडे रक्त नाही स्वामीचे आणि दादाचे, आणि हृदय तर त्यांचंच आहे म्हटलं, त्याच्यात तर तेच बसलेले आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही घ्यायचं असं मनात विचार. आणि दादांचं ध्यान सुरू झालं. ध्यान सुरू झालं, मग मी पडलेलीच होती इकडनं तिकडे, पण ध्यान संपायच्या आत लगेच मला थांबलं दुखणं एकदम. कसं अचानक थांबलं काय माहित नाही, पण थांबलं. खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. आणि हा.
खूप ताई, सर्व देवाने दिलेलं आहे, फुकट देह दिलेला आहे, शरीर दिलेलं आहे. पहा, एखादा पार्ट जरी आपला त्याचं ऑपरेशन करायचं तर लाखाने त्याची किंमत केली जाते, आणि देवाने तर आपल्याला फुकट दिले, मग ते आपण किती काळजीपूर्वक जपलं पाहिजे, त्याला नामस्मरण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या शरीरात रक्ता रक्तात स्वामींचं नाम जप झाला पाहिजे. आपण गेलो तरी त्याच्यातून आवाज आला पाहिजे, असं एवढं नामस्मरण करावं. श्री स्वामी समर्थ. खूप छान ताई, अनुभव छान आला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. म्यूट करा ताई तुमचा. दुसरं कोण बोलणार आहे का अजून? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोलू का?
हा बोला की ताई, नाव गाव सांगा ना.
मी उमापूरून बोलते ताई. मला विचारायचं होतं की ते म्हणजे माहित नाही ना मला, हवन कसं करायचं, तर त्याला काय काय लागतं ते विचारायचं होतं मला.
हवन काय आपल्या त्या हवन कुंडात करायचं, नाही तर लोखंडाच्या पाटीत करायचं. खाली विटा वगैरे ठेवायच्या, म्हणजे जमिनीला काही त्रास होत नाही. त्याच्यात लाकडं जे असतात वड, पिंपळ, त्यानंतर औदुंबर हे
कशाचे कशाचे लाकडं तेच मग विचारायचं तुम्हाला.
पिंपळ, औदुंबर वगैरे याची झाड असतात पहा, वाळलेल्या समिधा आणायच्या, होमपुडा पण थोडा आणायचा आणि तूप आणि आपलं हविद्रव्य जे आहे, हविद्रव्यामध्ये गहू 1 किलो घेतले तर त्याच्या निम्म तांदूळ, त्याच्या निम्म साखर, त्याच्या निम्म तीळ आणि किंचित तूप हे रोजच्या रोज तयार करायचं आणि ते हविद्रव्य म्हणून मृगी मुद्रेने, म्हणजे करंगई शेजारचं बोट, त्याच्यानंतर करंगई शेजारचे 2 बोट आणि अंगठा, हे 3 बोटांनी ते हविद्रव्य स्वाहा म्हणताना टाकायचं.
हा.
हे मिक्स केलेलं.
असं आहे का? गाईच्या गावऱ्या पण.
हो, चांगला पेटलेला पाहिजे. तुपाने, कापराने, फुलाच्या फुलवातीने हे पेटवायचा असतो. पहिल्यांदा आपले मंत्र घेतले जातात. सुरुवातीला आपल्या सेवेमध्ये घेतात पहा मंत्र. त्या पद्धत सुरुवातीपासून जर तुम्ही जॉईन झाला तर आता हे प्रशिक्षणच आहे तुमच्यासाठी खरं तर. प्रत्येकाने करायचा प्रयत्न करा.
सुरुवात काय म्हणजे सुरू मी पण मला म्हणजे आज माहिती नाही कसं करायचं. मी अजून एकदा पण नाही केलं, म्हणजे श्रवण करते नुसतं ऐकते मी ते.
तर सांगितलं ना ताई, आता सांगितलं, ऐकलं ना तुम्ही ते, त्याप्रमाणे करा ना ताई.
हा हा, गायच्या गावऱ्या पण चालतात ना ताई?
हो चालतात. आपल्या उपलब्ध तर उलट अतिउत्तम. गायची गोरीच अगोदर ठेवायची असते. शेणाची गोरी ठेवायची अगोदर.
असं आहे का?
आपण जसं होळी पेटवतो ना त्या पद्धतीनं त्या होमकुंडात आणि पाटीत किंवा कशात तुम्ही हे करता त्याच्यात ते पेटवायचं व्यवस्थित. आणि व्यवस्थित.
आहे माझ्याकडे, पण घट नाही का बसवत ते कुंडा, ते आहे माझ्याकडं, मग त्याच्यात केलं तर चालेल ना?
अहो ते एवढं मोठं असतं ताई, ते मोठी पाटी लागेल ना किंवा होमकुंड आणायचं ते पितळी तांब्याचं वगैरे मिळतं पहा बाजारात. ते आणलं तरी चालतं, लोखंडी पाटीत केलं तरी चालतं.
बर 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 बर.
ते आता ते आपण घट ते घट बसायचं किती छोटं असतं ते, त्याच्यात कसं करता येईल ना? ते तुमचं होम पेटला पाहिजे आणि त्याच्यात तुमच्या समिधा टाकता आल्या पाहिजेत व्यवस्थित, हे लक्षात घ्या.
नाही खूप म्हणजे मोठं आहे.
हविद्रव्य.
बर बर, ठीक आहे.
चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कोण बोलतंय?
श्री स्वामी समर्थ ताई. कल्याणवरून हा, कल्याणवरून रुपाली.
एकेकाने बोला, बाकीच्यांनी म्यूट करा, एकेकाने बोला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, कल्याणवरून रुपाली जोशी बोलते. ताई, मी 7:15ला फ्री होते मुलं शाळेमध्ये गेल्यानंतर.
बोला.
मग अग्नी प्रज्वलित करताना आपण ओम अग्निदेवताय नमः म्हणून 11 वेळा प्रज्वलित करून मग पुढची सेवा घेऊ का मग स्वाहाकारची, कसं करू?
करू शकता ताई, करू शकता, काही हरकत नाही. करताय ना हे फार महत्वाचं ताई. करा, करायचा प्रयत्न.
बरं.
एक माळ जरी केली तरी अति पॉवरफुल आहे. सगळ्याच केल्या तर अतिउत्तम.
हा, आणि त्यानंतर मी पूर्ण, हा चालेल, पूर्ण म्हणजे एक माळ समजा शेवटची मिळाली आणि पुढची सेवा मी कंटिन्यू करेल शेवटपर्यंत तरी चालेल ना?
चालेल. करा करा ताई, करताय ना महत्वाचं आहे, करा.
ओके
श्री स्वामी समर्थ.
ताई, हो ताई. श्री स्वामी समर्थ.
कोण बोलतंय अजून? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. हॅलो.
नाव गाव सांग.
हॅलो. हा, मी बेळगाववरून बोलायले ताई.
हा, श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ ताई. हॅलो.
माझा आवाज येत नाही का कोणाला?
हॅलो.
श्री समर्थ.
येतोय येतोय ताई.
मला येतोय, तुम्हाला येतोय का नाही ताई माझा आवाज? हॅलो.
अहो येतोय ताई, तुम्ही बोलत का?
हा हा, मी बेळगाववरून बोलायला ताई.
बोला ना ताई.
हा, आता गाणगापूरला हे गुरुचरित्राचं पारायण आहे का नाही, तर त्यामध्ये मुलं पण घेऊन जायला चालतंय ना ताई?
चालतंय. 12 वर्षापर्यंतचे जे मुलं आहेत त्यांना नाहीये, पण 12 वर्षाच्या पुढच्या मुलांना 900 रुपये कंपल्सरी आहे, हे लक्षात घ्या.
12 वर्षाचाच आहे तो आता, आता सेव्हन्थ स्टँडर्डला आहे.
तुमच्या संपर्कात असलेल्या नीलमताई आहेत पहा, त्यांच्याशी हे करा तुम्ही, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
हॅलो. ओके, thank you ताई.
नीलमताई. हो.
हा, ओके, thank you ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, मी स्वाती ठेले बोलत आहे ठाणेवरून. मला हे विचारायचं होतं, हां, हवनासंबंधित. हवन माझं सुरू असतं, पण म्हणजे कंटिन्यू त्याच्यामध्ये ते संविधा आणि हे ते काय म्हणतात त्याला गोवऱ्या वगैरे टाकत राहाव्या लागतात आणि कधी कधी काय होते ना, ते विझल्यासारखं होऊन जाते. म्हणजे असं सगळ्यांकडेच होते का?
अहो ताई, कंटिन्यू मधून मधून
त्यामध्ये अग्नी असतो, हा आग असतो, म्हणजे त्याच्यामध्ये कोळसे ते असतात, पण ते कंटिन्युअस ते असं भडकलेलं नसतं कधी कधी.
कोळशे आणि बाकीची गोवरी ना लगेच शांत होती, त्यासाठीच ते मोठे लाकडं ठेवायचे, थोडे थोडे फक्त हळूहळू सरकवायचे ते, आणि अग्नी चालू ठेवायचा. नुसते गोवऱ्या आणि कोळशे जर ठेवले तर त्याची लगेच राख होती ना ताई, मग ते अग्नी विझून जाणार ना. आपण चूल हं.
नाही नाही, कोळसे नाही. हम्म हम्म. ठीक आहे.
तर ते पेटतं राहिलं पाहिजे, काही नाही, हळूहळू आपण ते हे करायचं, मधून थोडं तूप पण ठेवायचं, तर तुपाची धार मधून मधून जर सोडली तर ते त्यावेळेस ते चालू राहतं, ते असं करायचं.
ओके. Okay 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 okay.
ते हविद्रव्य पण काय होतं, जातं ना, असं पण आहे.
हां. श्री स्वामी समर्थ.
ते हविद्रव्य पूर्ण 2-4 मोठे मोठे लाकडं लावायचे आणि मग त्यामुळे मग ते विझलं जात नाही, हे लक्षात घ्या.
हम्म.
तुम्ही कसं पेटवताय त्याच्यावर अवलंबून असतं ते.
ओके ओके.
श्री स्वामी समर्थ.
माझ्याकडे त्या छोट्या छोट्या होम पुड्याच्या छोट्या छोट्या काड्या होत्या, त्या मी वापरायची आणि गाईची गोवरी वापरायची.
गायची गोवरी लगेच राख होती ताई, राख झाली की ते अग्नी विझतो, असं आहे ना. त्याला वर दमदार लाकडं ठेवायची असतात, म्हणून ते लोखंडी पाटीत किंवा मोठा हवन कुंड वापरावं, म्हणजे मग हा प्रश्न येत नाही. श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी समर्थ.
हं. श्री स्वामी समर्थ ताई, म्हणजे मोठे मोठे लाकडं खाली ठेवायचे का?
हा, म्हणजे ते आता थोडेसे त्रिकोणी करायचे ना, थोडे थोडे असे लावायचे, म्हणजे आपण होळी पेटवताना कसं करतो, होळीला आपण उभे ठेवतो, ते पाटीत खाली ठेवायचे होमकुंडात वगैरे.
हं, हं.
मग थोडे थोडे हळूहळू पुढं पुढं सरकवता येतात ना, पुढची बाजू जळाल्यानंतर त्याची कोळसा होतो, नंतर राख होते, मग हळूहळू ते लाकूड तसंच राहतं ना, हळूहळू सरकवायचं ते पुढं.
हं.
मग ते पेटतं राहतं ना, पेटतं राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या. थोडीशी एक वाटी तुपाची जवळ ठेवायची, कापूर जवळ ठेवायचा शक्यतो, म्हणजे ते विजणार नाही आपण ती पण काळजी घ्यायची, असं आहे ना.
हो ना, काल माझा 6-7 वेळा विजला, लगेच लगेच लावत होती, पण तरी मग ते हे होऊन जात होतं, मग लक्षात नाही लगेच.
वस्तू जवळ ठेवायची, हा प्रॉब्लेम येत नाही ताई. अगोदरच सगळं ठेवायचं, हविद्रव्य ठेवायचं, लाकडं पण जवळ ठेवायचे, जेणेकरून आपल्याला उठायची वेळ नाही आली पाहिजे. आणि तूप पण ठेवायचं, काडेशपेटी, कापूर, फुलवात हे सगळं जवळ ठेवायचं. विजणार नाही याची काळजी घ्यायची. मग आता तुम्ही ते होम ते लाकडं कशी सरकवता त्याच्यावर पण अवलंबून असतं ना. खूपच गोंधळ केला तर मग जाणार ना.
हं, हं.
चालेल. श्री स्वामी समर्थ.
हं. हो.
श्री स्वामी समर्थ. आपण प्रार्थना घेऊया. अजून कोण बोलणार आहे का? श्री स्वामी समर्थ. ऍडमिन मधून कोणी बोलणार आहे का? श्री स्वामी समर्थ. चालेल, सगळ्यांनी हात प्रार्थनेसाठी.
श्री
अरुणाताई बोलताय का तुम्ही?
श्री हा, <clears throat> एकच मिनिट आहे, ते सेवेकरांचे प्रश्न येतात ना.
बोलताय.
बघा आता ताईंनी सांगितलंय आपलं गाणगापूरचं नियोजन. आपण आदल्या दिवशी गेलो तर आपल्याला 900 रुपये भरायचे आहेत, म्हणजे आपलं जेवण राहणं त्याच्यामध्ये येणार आहे. आणि दुसऱ्या दिवशीची सगळी पाळण्याची व्यवस्था, म्हणजे पाळण्याला आपण बसतो ती सगळी व्यवस्था, परत 2 वेळेचं जेवण, मध्ये आपलं म्हणजे चहा पाणी वगैरे ह्या पण गोष्टी होतात त्या. आणि अजून काही जण असे विचारतात की ते पारायण करणार नाही, म्हणजे माझ्यावर माझे मिस्टर येणार किंवा मग माझी पत्नी येणार, ते पारायण नाही करणार पण ते फक्त येणार, मग त्यांचे पण पैसे भरायचे का? तर हो, कारण आता आपण ते दिवसभर तुमच्याबरोबरच राहणार, जे आपण दिवसभर ते प्रसाद वगैरे घेणार, म्हणजे 2 वेळचं जेवण वगैरे ते घेणार, मग त्याचे चार्ज हे लागणार ना, म्हणजे पैसे आपल्याला द्यावे लागणार ना, कारण नियोजन सगळं आपणच करतोय ना, आपल्यालाच ते जाऊन करायचंय. त्यामुळे ते जे पारणाला येणार त्यांना पण 500 रुपये भरायचे. आणि तुम्ही हे प्रश्न थोडं संपर्कित ऍडमिनला विचारा, म्हणजे लक्षात येईल हवनाच्या गोष्टी वगैरे असं. चालेल. आणि असेल काही प्रश्न असेल त्या ऍडमिनला विचारा तुम्ही, अजून पारायणाच्या संदर्भात तुम्हाला काही शंका असेल तर मनात प्रश्न ठेवू नका आणि विचारून घ्या. श्री स्वामी समर्थ. घ्या ताई प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. आपण सगळ्यांनी हात जोडायचे. गुरुर्ब्रह्मा.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री गायत्री माता की जय. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी की जय. सद्गुरु परमपूज्य श्री अविनाश दादा की जय. भारत माता की जय. झाली सर्व सेवा श्रीपाद श्री वल्लभ महाराज चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तु. श्रीपादराजं चरणं प्रपद्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. 25 ऑक्टोबरला सुद्धा आपला मेळावा आहे, तर सर्वांनी तिथे सुद्धा येण्याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ.